नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्र दोन हजार चोवीस नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. आज तीन ऑक्टोबरला घटस्थापनेने नवरात्र प्रारंभ जो आहे तो सुरू होणार आहे आणि नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेला समर्पित असतात. या दिवशी शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा देवी पालखीवर बसून येत आहे. असं म्हटलं जातं की गुरुवारी किंवा शुक्रवारपासून जेव्हाही नवरात्र सुरू होतो तेव्हा माता पालखीत बसून येत असते किंवा डोलीत बसून येत असते. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या नवरूपाच्या पूजेला खूप महत्त्व दिले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे ज्यामुळे साक्षात आपल्या शैलपुत्रीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. घरातील संपूर्णपणे सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली भरभरून प्रगती होईल. हा जो योग आहे हा वर्षातून एकदाच योग येतो, म्हणून असा एक दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होत असते. नऊ दिवस हा दिवा तेवत ठेवल्याने माता शैलपुत्रीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे आणि कुठे करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. हिंदू पौराणिक कथेमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे, कलश हे गणेश बाप्पाचे रूप आहेत. त्यामुळे सर्वप्रथम घटस्थापना केली जाते. घटस्थापनेनंतर कलशाची प्रतिष्ठापना करून दुर्गा मातेला पूजेसाठी येण्यासाठी आमंत्रित करावे. या उपासनेमध्ये सर्व तीर्थक्षेत्र, नदी, समुद्र, नवग्रह, दिशा, नगर देवता, ग्रामदेवता यासह सर्व योगिनींना आमंत्रण नक्की करावे. त्यानंतर एका लाकडी पाटावर लाल कापड पसरवावे. त्यावर माता शैलपुत्रीची प्रतिमा मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर कुंकू लावून शम लिहावे. त्यानंतर हातात लाल फूल घेऊन शैलपुत्रीचे देवीचे ध्यान करावे. नवरात्र सणाचं महत्त्व अत्यंत महत्त्व या वास्तुशास्त्रात आपल्या सांगितलं गेलेलं आहे. असं म्हटलं जाते की नवरात्रीचा शाब्दिक अर्थ नवरात्री असा होतो. या शारदीय नवरात्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सणांच्या प्रत्येक नऊ दिवसासाठी वेगवेगळ्या देवीची अर्चना पूजाविधी केली जाते. हा एक मांगल्याचा आणि उपवास काळाचा काळ आहे. जे शेतामध्ये पीक येत असतात तर शेतामध्ये पीक चांगलं यावं, धनधान्याला बरकत यावी त्यासाठी हा सण साजरा केला जातो. तसंच या सणाला पारंपरिक गरब्यासह दुर्गा देवीचे प्रतीक असलेल्या देवीची आराधना मोठ्या प्रमाणात सुद्धा केली जाते. या काळात दिवसरात्र पूजाविधी केली जाते. तीन वेळेस देवीची पूजाही केली जाते. सकाळ संध्याकाळ योग्य वेळेमध्ये त्याच वेळेमध्ये आरतीही केली जाते.
ही पूजाविधी विश्वातील ऊर्जेचं आवाहन देखील करत असते. मानवी आत्म्याला समाधान देतात, ज्यामुळे एक व्यक्ती चांगल्या प्रकारे घडू शकतो. या नवरात्रीत माता दुर्गा तुम्हालाही आशीर्वाद देवो आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, चांगले आरोग्य, संपत्ती आणि सौंदर्य प्राप्त होवो आणि तुमच्या सौभाग्याची प्राप्ती व्हावी. घरात अखंड लक्ष्मी वास करावी. सप्तशतीच्या मंत्रातील एक अक्षर म्हणजेच अग्निसमान आहे. मार्कंडेय पुराणात देवी असे म्हणते की जो मनुष्य माझे महात्म्य श्रवण करील त्या मनुष्याच्या सर्व पीडा मी हरण करीन. दुःखात उग्र अशा ग्रहपीडा प्राप्त आणि सप्तपदीचे पाठ केल्याने त्या दूर होतील. राहू काळात सप्तशती पाठाचे विशेष महत्त्व सांगितले गेलेले आहेत. तर या दिवशी सात्विक अन्नाचे सेवन नक्की करावे. शक्यतो कांदा, लसूण, वांग्याची भाजी जसे की उडदाची डाळ असेल हे वर्ज्य नक्की करावं. त्याचबरोबर ब्रह्मचार्याचं पालन नक्की करावं. दाढी व कटिंग या दिवसामध्ये करू नये, नखं कापू नयेत. गादी असेल, पलंग असेल त्यावर झोपू नये. नवरात्रमध्ये या नियमांचं पालन जेवढे अधिक तेवढे भक्तिभाव आणि वृद्धिंगत होत असते. धर्मशास्त्र निर्णय नवरात्रीच्या दिवसात प्रार्थना, जप आणि ध्यान यांच्याद्वारे आपल्या आत्म्याशी संलग्न व्हावे. जेव्हा आपण आत्म्याशी जोडले जातो तेव्हा आपल्यामधील आळस, गर्व, व्यग्रता, भूक आणि तिरस्कार नष्ट होतो. म्हणून आपल्याला अशा ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला का लावायचा आहे? माता लक्ष्मी शैलपुत्रीचा आशीर्वाद मिळावा, त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांचा आशीर्वाद मिळावा आणि गणपती बाप्पाचे आपल्या जीवनावर आणि आपल्या कुटुंबावर व कोणतेही संकट विघ्न येत असेल त्या संकट विघ्न हे दूर होण्यासाठी गणपती बाप्पाबरोबर शैलपुत्री देवीची विधिवत पूजा केली जाते. पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला मंत्र कोणता म्हणायचा आहे आणि नैवेद्य कोणता दाखवायचा आहे ते बघूयात. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही मातीचा पणतीचा दिवा घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला अक्षदा मुठभर टाकायच्या आहेत. अखंड अक्षदा जे आहे, तांदूळ जे आहे ते आपल्याला मुठभर घ्यायचे आहे आणि त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे. त्यानंतर दोन वाती टाकायच्या आहेत, जे शिवांचे व जीवांचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत, म्हणून दोन वाती आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि हा जो दिवा आहे हा शैलपुत्री म्हणजेच आपल्या कुलदेवी देवीसमोर लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक कापुराची वडी जी आहे ती दिव्यामध्ये टाकायची आहे. ओम श शैलपुत्री देवे नमः हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ करायचा आहे. त्यानंतर मातेच्या चरणी मनोकामना व्यक्त करून आईची प्रार्थना नक्की करावी, भक्तिभावाने आरती करावी.
शैलपुत्री मातेला या दिवशी कोणता नैवेद्य दाखवावा? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा करावी. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याची प्राप्ती होत असते, आशीर्वाद देखील मिळत असतो. हा उपवास करणारा व्यक्ती निरोगी राहतो. आणि माता शैलपुत्रीचे मंदिर शैलपुत्री माता काशीनगरी वाराणसी येथे आहे. तिथे शैलपुत्रीचे एक अतिप्राचीन मंदिर आहे. त्याबद्दल असे मानले जाते की माता शैलपुत्रीचे दर्शन घेतल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी जो भक्त मा शैलपुत्रीचे दर्शन घेतो त्यांच्या वैवाहिक जीवनात सर्व आनंद, संकट, विघ्न हे देखील दूर होत असतात असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून देवी माता शैलपुत्रीला असा एक दिवा लावावा आणि दिव्यामध्ये ही वस्तू टाकून दिवा हा अखंड चालू ठेवायचा आहे. तर हा दिवा आपल्याला सकाळी लावू शकता किंवा संध्याकाळी लावला तरीही चालेल. जर आपला अखंड दिवा तेवत ठेवलेला असेल तर हा दिवा आपल्याला दुसरा लावायचा आहे, जो सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हा फक्त शैलपुत्री मातेसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.